नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. भारताने नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक करून जी एक जोरात सनसनीत थप्पड मारलेली आहे, पाकिस्तानला किती लागली काय, ते निर्लज्ज आहेत, निब्बर आहेत, अजून काय वागतील आणि पुढे भारत काय करेल हा पूर्णपणे वेगळा प्रश्न आहे. पण दोन जणांना ही थप्पड मात्र सणसणीत लागलेली असं दिसते आहे. नंबर एक म्हणजे इंडिया आघाडीचे जे भारतातले नेते होते, जे सगळे आरडाओरडा करत होते, काँग्रेसचे प्रवक्ते तर ताबडतोब हल्ला का नाही, ताबडतोब हल्ला का नाही करत होते, ते एकदम शांत असे काही कोमामध्ये गेले, त्यांना काही बोलताच येत नाही. हा विषय पूर्णपणे वेगळा होता ना. आधीपासून असं सांगितलं जात होतं की लष्कराचा विषय आहे. प्रत्यक्ष सरकारी पातळीवरती तातडीनं सगळे ब बैठका घेतल्या, मुख्य गृहमंत्री तातडीनं तर प्रत्यक्ष श्रीनगरला गेले, सगळं सुरू होतं, बैठका चालू होत्या, सैन्याला मोकळीक दिलेली होती. अशा वेळी ती चर्चा करायचं काही कारण नव्हतं आणि विनाकारण मोदी अमित शहा सारख्यांना खाजवायचं काही कारण नव्हतं. हल्ला का करत नाहीत, हल्ला का करत नाहीत, त्या सगळ्यांना एक थप्पड बसली. त्याहीपेक्षा महाराष्ट्राच्या राजकारणाचा जर विचार केला तर एक सनसनी थप्पड जी शिवबाठाला बसलेली आहे, विशेषतः संजय राऊत यांच्यासारख्यांना बसलेली आहे. स्वतः त्यांचे वर्ल्ड बेस्ट सी एम लाडके नेते असलेले उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार इंग्लंडला पळून गेलेले आहेत आणि ती उरलेली सगळी लढाई लढण्यासाठी ते एक फार छान शेर दुष्यंतचा, तमाशबीन तो मेले में लुट गए यारो, दुकानदार तो मेले में लुट गए यारो, तमाशबीन दुकान लगा के बैठ गए. त्या शिवसेनेतून जे मुख्य सगळे होते ते निघून गेले आणि हे उद्धव ठाकरेच्या जवळपास असलेले जे सगळे पंटर आहेत आणि संजय राऊत सारखे, हे सगळे तमाशबीन दुकान लगा के बैठ गए असे येते. हे काय बोलतात, ह्यांचं काय ताळतंत्र आहे की नाही, यांचं यांच्या जिभेवरती नियंत्रण आहे की नाही, काहीतरी घाणेरडीसारखी वक्तव्य करायची जेव्हा की ह्यांना काहीच माहीत नाही ती आंतरराष्ट्रीय परिस्थिती काय आहे, युद्धाची परिस्थिती काय आहे. नेमकं म्हणजे काय झालं की ही जी बातमी आली मध्यरात्री नऊ हल्ले केल्याची, नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक केल्याची, आणि त्याच्यामध्ये दुसरी एक महत्त्वाची बातमी पार बुडून गेली की महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचा हिंदीच याचिका टाकल्या होत्या ओबीसी आरक्षण वगैरे त्या विषयावरती. हे सगळा जो पेंडिंग विषय होता ते चार महिन्यामध्ये निवडणुका उरका असं सर्वोच्च न्यायालयाने आदेशच दिला. आता तुम्ही ह्या दोन गोष्टी लक्षात घ्या, हा केलेला हल्ला, एअर स्ट्राईक आणि त्यांच्या नावाने त्यांच्या विरोधामध्ये म्हणजे त्याच्या व्हायच्या आधी पहलगाम नंतर जी बडबड संजय राऊत सारख्यांनी केलेली होती, त्याच्यामुळे मी म्हटलं की ही थप्पड यांना का लागली आहे. आणि आता प्रत्यक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत.
मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, बिलकुल अगदी हे वाक्यसुद्धा तुम्ही लिहून घ्या, महाराष्ट्रामध्ये जितक्या काही महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुका जाहीर होतील, त्या निवडणुकामध्ये एकेका जागी उभा राहायला उमेदवारसुद्धा शिवबाठाला मिळणार नाही. तुम्हाला मी सांगतो, हे एवढे मोठे गप्पा करायला लागले. प्रत्यक्षामध्ये गेल्या म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार पडलं तेव्हापासून आजपर्यंत आता जवळपास त्याला तीन वर्ष होतील, इतक्या सगळ्या कालखंडामध्ये पक्ष उभारणीसाठी उद्धव ठाकरेंनी काय केलं? आधी कोर्टामध्ये केसच्या नावाखाली नुसते बोंबलत राहिले. वारंवार सगळ्यांनी सांगितलं होतं की उद्धव ठाकरेंनी स्वतःहून राजीनामा दिलेला आहे, त्यांनी स्वतः त्या विधानसभेमध्ये बहुमताची परीक्षा त्यांनी दिलीच नाही, त्याला समोरे गेलेच नाहीत, ते आधीच राजीनामा देऊन टाकला. त्याच्यामुळे स्वाभाविकच दुसरा जो कोणी बहुमताचा दावा करतोय त्याला मुख्यमंत्री पदाची शपथ देणे हे राज्यपालांनी केलेलं काम आहे, याच्यामध्ये तुम्ही त्याला काहीच म्हणू शकत नाही, आक्षेप घेऊ शकत नाही. जर उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला नसता तर मग पुढचे प्रश्न निर्माण झाले असते. एक दुसरं, एवढी सगळी बोंब केली, निवडणुका लागल्या, निवडणुका लागल्याच्या नंतर जनतेनं ज्या पद्धतीनं सर्जिकल स्ट्राईक केला, जनतेनं ह्यांना नेस्तनाबूत करून टाकलं, तरीही त्याच्यातून शिकायला तयार नाही. त्याला आता चार महिने उलटून गेलेत. नवीन सरकारचे शंभर दिवस उलटून गेले, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि आता मे आहे, सातवा महिना चालू झालेला आहे, आणि तरीही हे सुधारायला तयार नाहीत. तुम्ही कालपर्यंत जो तुमचा विषय नव्हता, कारण नसताना ह्या सगळ्या पहलगामच्या प्रकरणावरती घाणेरडं बोलायची गरज काय होती? जो काही छोटा मोठा एक वर्ग तुमच्याकडे शिल्लक राहिला होता, असा एक एक मतदार तुम्ही आता हाकलून द्यायला लागला तुमच्यापासून दूर. आणि प्रत्यक्षामध्ये मोदींनी ज्या पद्धतीनं हा निर्णय घेतला, म्हणजे लष्कराने घेतला, मोदींनी त्यांना पूर्णपणे मोकळीक दिली आणि नऊ ठिकाणी सनसनीत असे हल्ले झाले, एअर स्ट्राईक. आता त्याच्यामुळे जो मतदार प्रत्यक्षामध्ये भाजप आणि एकनाथ शिंदेची असलेली शिवसेना यांच्याकडे आकृष्ट झालेला होता आधीपासून, तो तर आहेच आहे, तो तर शिल्लक राहीलच, त्याच्यात काही वाद नाही. पण त्याच्या पुढचा जो आहे, जो फ्लोटिंग मतदार म्हणतो, तो पण आता त्यांच्याकडे निघून जाणार. स्थानिक स्वराज्य संस्थांची सगळ्यात मोठी अडचण काय असते की जेव्हा सरकारने यांची उत्पन्नाची साधनं काढून घेतलेली आहेत, जकात कर होता नगरपालिका आणि महानगरपालिका, तर तो संपून गेला. महानगरपालिकेला स्वतःचं वेगळं असं उत्पन्न नाही, मालमत्ता कर आणि पाणीपट्टी वगैरे फार थोडं आहे तुलनेने, त्यांना सरकारी अनुदानावरती अवलंबून राहावं लागतं. मग जर सरकार हे वरती बसलेलं महायुतीचं आहे आणि केंद्रात बसलेलं पुन्हा परत भाजपचंच आहे, मग स्थानिक पातळीवरची निवडणूक स्वतंत्रपणे लढवायला किती जणांना किती जोर शिल्लक राहतो? पहिलीच अडचण अशी आहे की आत्ता निवडणुका जाहीर झाल्यात, संजय राऊत सारख्यांना बोलभांड असलेल्यांना हे माहिती नाही किंवा माहिती असून काही फायदा नाही. तुमच्या ताब्यात असलेली Mumbai महानगरपालिका जी इतके वर्ष होती, आज जेव्हा उद्या निवडणुकीला तोंड द्यावं लागेल, जेव्हा की भाजप तुमच्या बरोबरीनं होता तेव्हाच, त्यांनी तुम्हाला, तुम्ही सरकारमध्ये एकत्र होता म्हणून त्या सौजन्याखातर तेव्हा गपचूप बसले म्हणून तुमची सत्ता काही दिवस चालू शकली. आता अडचण अशी होऊन बसलेली आहे, या सगळ्या महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुका लागतील तेव्हा ज्याला ज्याला निवडणूक लढवायची आहे तो सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला, समजा आपण जिंकून आलो आणि सरकार आपल्या बाजूचं नसेल तर आपल्याला निधीच मिळणार नाही आणि आपल्याला काही करता येणार नाही, फुकट लोकांचे जोडे खावे लागतील. म्हणून पक्ष कुठलाही असो, एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ह्याच्यातल्या काही निवडणुका, काही ठिकाणी निवडणुका ह्या पक्षीय पातळीवरती लढवल्या जात नाहीत. स्वतंत्रपणे प्रत्येकाची महत्त्वाकांक्षा असते कारण वेगवेगळे गट कार्यरत असतात, ही एक शक्यता, त्याच्यामुळं हे पण आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या सरळपणे उघडपणे विरोधात जायची हिंमत जो काठावरचा म्हणून असा उमेदवार असणार आहे तो दाखवणार नाही. तुमच्याकडे येऊ पाहणारा जो उमेदवार होता, तुम्ही काही ठामठोक भूमिका घेतली असती किंवा ही अशी घाणेरडी वक्तव्य केली नसती पहलगामच्या संदर्भामध्ये, तर कदाचित हा जो निवडून येऊ शकणारा एखादा अपक्ष किंवा एखादा तिथला कार्यकर्ता त्या त्या वॉर्डातला गल्लीतला, तो कदाचित त्याला तिकडं तिकीट नाही मिळालं तुमच्याकडे आला असता, येऊ शकला असता. संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंनी सारख्यांनी आत्ताची जी कृती केली, ह्यांनी काही घाणेरडी बडबड करायची आणि त्यांनी परदेशामध्ये निघून जायचं, त्याच्यातून तुमच्याच मतदाराच्या समोर असा संदेश तुम्ही दिलेला आहे की तुम्ही आमच्याकडे येऊच नका, आम्हाला आमचंच पडलेलं आहे, आम्ही आमच्यातच खुश आहेत. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पद मिळाले की ते वर्ल्ड बेस्ट सी एम असतात, आपल्या पोराला निवडून आणतात, लगेच त्याला कॅबिनेट मिनिस्टर करतात. पण वर्षानुवर्ष शिवसेनेसाठी सतरंजा उचलणारा जो सामान्य कार्यकर्ता आहे, झटणारा सामान्य करताय, त्याचं काही भलं होत नाही. आता तर सत्ता पण नाही. म्हणजे आता ह्या महानगरपालिका, नगरपालिका आणि बाकी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ह्यांच्याकडून जो कोणी उमेदवार उभा राहायला तयार होईल तर त्याला हे पुढची काय खात्री देऊ शकतात? त्याच्या वॉर्डातली, त्याच्या जिल्हा परिषद नगरपालिकेतली, त्याच्या महानगरपालिकेतली कामं व्हावीत यासाठी शासनाकडून निधी आणणार कोण? मग स्वाभाविकपणे ज्या कोणाला आपल्या आपल्या ठिकाणी असं काही काम करायचं आहे तो प्रत्येक माणूस, प्रत्येक कार्यकर्ता ज्याला थोडंफार काहीतरी आहे तो काय करणार की तो सत्ताधाऱ्यांच्या जवळ तरी जाईल, किंबहुना सत्ताधाऱ्यांशी भांडणार तरी नाही, इंडिपेंडंट लढेल. मी तुम्हाला सांगतो, लिहून घ्या, आता भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवार हे तिघं सत्तेमध्ये आहेत. त्यांच्याशी निवडणूक लढवण्यापुरतं अपक्ष म्हणून कोणी तयार होईल, स्थानिक पातळीवरची काही भांडणं असतात वगैरे, पण त्यांच्याशी लढत असताना अपक्ष म्हणून राहील, जेणेकरून त्यांच्याकडे जायचा रस्ता खुला जाईल. पण हा माणूस उद्धव ठाकरेच्या पक्षाकडे यायची शक्यता ह्यासाठी कमी आहे की तिथे शिल्लक काहीच नाही. त्या तुलनेनं काँग्रेस आणि शरद पवारची जी राष्ट्रवादी आहे ते वर्षानुवर्षे त्यांचं काही ना काहीतरी चालू आहे, त्यांच्या संस्था आहेत, हे तरी आहे निदान.
म्हणजे हे असं होऊन बसलं ना, घर का ना घाट का, ह्यांची परिस्थिती अशी आहे की जो प्रत्यक्ष हिंदुत्ववादी कोर असा बाळासाहेबांना मानणारा मतदार होता तो सगळा एकनाथ शिंदे आणि आता भाजपकडे निघून गेला. काठावरचा जो मतदार आहे त्याला तुम्ही आकर्षित करून घेऊ शकत नाही आणि बाकीचा तथाकथित जो सेक्युलर मतदार आहे ज्याला ह्यांच्या विरोधात जायचं आहे तर त्याच्यासाठी शरद पवारांचा आणि काँग्रेसचा पर्याय शिल्लक आहे. आणि त्यांची अजूनही ज्या ज्या स्थानिक पातळीवरती छोटे मोठे जे काही प्रतिभा काय प्रभावशाली असे जे नेते असतील ती त्या त्या ठिकाणची नगरपालिका वगैरे प्रभाव इतकंच नाही, ती आल्याच्या नंतर त्या लोकांना ही पण खात्री असू शकते की वर्षानुवर्ष सत्ता भोगलेली ही माणसं आहेत, सध्याच्या सत्ताधाऱ्यांशी संगमन साधून ते काहीतरी निधी वगैरे आणतील, आपलं भलं तरी होईल. पण उद्धव ठाकरेच्या शिवसेनेची आता अडचण अशी होऊन बसणार आहे या सगळ्या एअर स्ट्राईक नंतर की त्यांच्याकडं आणि त्यांनी नंतर ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया दिल्या त्याच्यानंतर की त्यांच्याकडं जाऊ पाहणारा, जाऊ इच्छिणारा असणारा जो काही सगळा मतदार, नेते, कार्यकर्ते आहेत त्यांचा अक्षरशः अक्षरशः लोंढाच्या लोंढा हा परत एकदा एकनाथ शिंदेकडे निघून जाईल, भाजपकडे निघून जाईल आणि जे सेक्युलर असतील ते बाकीचे शरद पवार आणि काँग्रेसकडे निघून जातील. आधे उधर जाओ आधे इधर जाओ बाकी मेरे पीछे आओ अशी परिस्थिती उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांची ह्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकामध्ये होईल असं दिसतंय. इथंच थांबूया. धन्यवाद.